शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 2 August 2025. प्रश्न पहिला, भारतातील कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हटले जाते? उत्तर बंगळुरू. प्रश्न क्रमांक 2, नकाशात पर्वतीय प्रदेश कोणत्या रंगाने दर्शवितात? उत्तर तपकिरी. प्रश्न क्रमांक 3, क्ष-किरणांचा शोध कोणी लावला? उत्तर विल्यम रॉन्टजेन. प्रश्न क्रमांक 4, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर गोंदिया. प्रश्न क्रमांक 5, तेलंगणा या राज्याची राजधानी कोणती? उत्तर हैदराबाद. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.